नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे जे ॲथलेटिक्स लोक असतात किंवा क्रिकेट खेळणारे जे प्लेयर असतात ते सराव करतात आणि आपली हेल्थ मेंटेन करण्यासाठी ते प्रॉपर एक्सरसाइज करतात, त्याचप्रमाणे आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये सुद्धा एक मी तुम्हाला 4-5 exercise सांगणार आहे, जे तुम्ही जर फॉलो केलं तर डेफिनेटली तुमच्या सेक्च्युअल परफॉर्मन्समध्ये डेफिनेटली फरक दिसून येईल. पण एका दिवसात नाही, कमीत कमी त्याला 6 महिने आणि 1 वर्ष करा तर डेफिनेटली तुमच्या परफॉर्मन्समध्ये 100% तुम्हाला मी सांगेल की विदाऊट एनी मेडिसिन तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये फरक दिसेल. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला या विषयावर मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, लोकांची एक धारणा आहे की सेक्स चांगला स्ट्रॉंग होण्यासाठी किंवा सेक्स प्रॉपर होण्यासाठी की सेक्स जास्त एन्जॉयबल होण्यासाठी मला बरेच लोक प्रश्न विचारतात की कोणते एक्सरसाइज करायला पाहिजे. तर काही डॉक्टर मंडळी म्हणा किंवा यूट्यूबवरची काही लोक म्हणा, ते काही ते 4-5 exercise करताना तुम्हाला नेहमी दाखवतात. पण मित्रांनो, माझं उलटं आहे की मी रूट कॉजकडे जास्त लक्ष ठेवतो आणि बेटर परफॉर्मन्ससाठी तुमचं हार्ट मजबूत पाहिजे म्हणून डेफिनेटली तुम्हाला नंबर 1 कार्डिओ एक्सरसाइज करणं अत्यंत गरजेचं आहे. कार्डिओ एक्सरसाइजमध्ये brisk walking is the best for you, कारण आपण दोन पायाच्या प्राणी आहोत. आपण वॉकिंग करणंच आपल्याला म्हणजे आपली ग्रॅव्हिटी, बॉडीची ग्रॅव्हिटी मेंटेन करण्यासाठी देवाने आपल्याला फक्त वॉकिंग करण्यासाठीच 2 पाय दिले. ज्याला 4 पाय असतील ज्या प्राण्यांना, तो प्राणी पळू शकतो. आपण पळायचं नसतं. आपण जर पळालो किंवा आपण जर जम्प करत असू तर डेफिनेटली आपल्या अँकल जॉईंट आणि नी जॉईंट इंज्युअर होतील आणि तुम्हाला पुढे जाऊन नक्की तुम्हाला आर्थरायटिसचा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून walking is the best exercise, but हसत डोलत एक्सरसाइज, गप्पा मारत एक्सरसाइज वॉकिंग करायचं हे मला बिलकुल पटत नाही. कारण ब्रिस्क वॉक करायचं, वाटलं तुम्ही गाणे ऐकून ऐकून तुम्ही वॉकिंग करा, पण ब्रिस्क वॉकिंग करा. Number 2, breathing exercise. Breathing exercise यासाठी महत्त्वाचं आहे की आपण जेव्हा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करतो तेव्हा आपल्याला लंग आणि आपलं हार्ट हे स्ट्रॉंग असणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळं आपलं सेक्च्युअल परफॉर्मन्स चांगलं होऊ शकतं. म्हणून जर तुम्ही चांगलं एकदम ब्रिथिंग एक्सरसाइज केलं तर एकदम अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की आपण जेव्हा इनहेल करतो तेव्हा आपल्या बॉडीमधलं जे नायट्रेट असतं त्याचं नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर होतं आणि त्या नायट्रिक ऑक्साईडमुळं आपल्या रक्तवाहिन्या खुलतात, आपल्या रक्तवाहिन्या पसरट होतात आणि रक्तवाहिन्या एक्सपांड झाल्यामुळं आपल्या हृदयाकडं किंवा आपल्या पूर्ण बॉडीच्या पार्ट ईच अँड एव्हरी पार्टकडं रक्तपुरवठा चांगलं झाल्यामुळं ऑक्सिडेशन चांगलं होतं आणि त्याच्यामुळं आपल्याला म्हणजे आपल्या बॉडीमधून अँटीऑक्सिडंट वगैरे फ्री रॅडिकल निघून जातात आणि त्यामुळे आपल्याला फ्रेश वाटतं.
Number 3, the pelvic exercise. Pelvic exercise is very good, कारण की पेल्विक फ्लोअर जे आहे ते सगळ्यात जास्त जर आपण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये जर सगळ्यात चांगला मसल आपण जर वापरत असू तो डेफिनेटली पेल्विक फ्लोअर आहे. पेल्विक फ्लोअरसाठी एक्सरसाइज मी तुम्हाला सांगितलं की झोपायचं आणि फक्त कमरेचा पार्ट वर खाली करायचा, असं तुम्ही 15 ते 20 वेळा केलं तर पेल्विक फ्लोअर तुमचा स्ट्रॉंग होईल. आणि दुसरं एक्सरसाइज जे तुम्हाला नेहमी सांगतो, किगल्स एक्सरसाइज, जे की तुमच्या गुदद्वाराच्या मसलला आत ओढायचं आणि सोडायचं, आत ओढायचं आणि सोडायचं, याला म्हणतो आम्ही किगल्स एक्सरसाइज. हे जर दोन एक्सरसाइज जर तुम्ही केले तर डेफिनेटली तुम्हाला पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग करण्यासाठी डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये हेल्प करतील. नंतर आलं तुमचे आपले हँड्स आणि आपले थाईज. यासाठी तुम्ही काय करा की छोटे आपले 5-5 पाऊंडचे आपले वेट घेऊन तुम्ही रोज 15-20 15-20 असे रोज तुम्ही जर केलं तर डेफिनेटली तुमचे मसल स्ट्रॉंग होतील. तुमचे जेव्हा आपण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करतो, जेव्हा आपण याची आपल्याला खूप हेल्प होते, याचे आपल्या बायसेपमध्ये पण आपल्याला ताकद पाहिजे, त्यासाठी तुम्ही बायसेपसाठी तुम्ही चांगले वेट एक्सरसाइज करू शकता. आणि लास्ट, जर तुम्हाला थाई एक्सरसाइज जर करायचं असेल तर तुम्ही स्क्वॅटचं एक्सरसाइज करा. कमीत कमी 15 ते 20 स्क्वॅट तुम्ही डेली मारा तर डेफिनेटली आपला सगळ्यात बॉडीचा मोठा जर मसल असेल तो थाई मसल आहे, जो आपल्या मांडीचा मसल असतो. तो थाई मसलला जर तुम्ही 15 ते 20 वेळा तुम्ही जर उठबस केलं किंवा स्क्वॅटिंग केलं तर डेफिनेटली तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये त्याची नक्कीच मदत होईल. जर मित्रांनो हे 5-6 उपाय सांगितले आणि शेवटचं एक्सरसाइज जे तुम्हाला सांगतो ते आहे फक्त आपल्या माइंडसाठी, कारण जर माइंड चांगलं असेल, माइंड फ्रेश असेल, स्ट्रेस फ्री असेल तरच आपलं सेक्च्युअल परफॉर्मन्स चांगलं होऊ शकतो. म्हणून मित्रांनो प्राणायाम आणि योगा हे एक्सरसाइज तुम्ही बिलकुल करा म्हणजे कराच, कारण की हे एक्सरसाइज फॉरेनला गेले आणि त्या फॉरेनवाल्यांनी आपल्याला अजून आपल्याला पॉवर योगा वगैरे असे आपल्या अजून आपल्याला इम्पोर्ट करावं लागत आहेत. तर म्हणून आपली कला जी आपल्या आयुर्वेदिकची आपले जुनी जे कला आहे ती तुम्ही बरोबर मेंटेन ठेवा. तर प्राणायाम आणि योगा नक्की तुमच्या डेली लाईफमध्ये त्याचा उपयोग तुम्ही चांगल्यात चांगल्या सेक्च्युअल परफॉर्मन्ससाठी तुम्ही नेहमी करा. धन्यवाद मित्रांनो. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.